जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला प्रश्न दिलेला आहे ट्रेनचा. 120 मीटर लांबीची ट्रेन 6 सेकंदात खांब पार करते, तर तिचा ताशी वेग किती? बघा मित्रांनो, इथं अगोदर बेसिक कन्सेप्ट बघून घ्या. जर एखादी ट्रेन किंवा एखादी गाडी जर एका माणसाला किंवा खांबाला पार करत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ती गाडी स्वतःचा अंतर पार करते. चला तर मग बघूया प्रश्न. 120 मीटर लांबीची ट्रेन म्हणजे 6 सेकंदात पार करते. बघा, तर त्याच्या ताशी वेग, वेगचं सूत्र काय आहे? अंतर भागीला वेळ. अंतर भागीला वेळ म्हणजे अंतर किती आहे आपला? 120 मीटर आहे, म्हणजे स्वतःचा अंतर पार करते. आणि वेळ किती आहे आपला? 6 सेकंदात पार करते. 6 1 6, 6 2 12, म्हणजे 20 मीटर प्रति सेकंद, 20 मीटर प्रति सेकंद. पण तिचा वेग काय विचारलाय? ताशी वेग विचारलेला आहे. म्हणजे हा सेकंदात आला 20, एक सेकंदाला 20 मीटर जाते, तर ते ताशी वेग, ताशी वेग म्हणजे एक तासाला किती किलोमीटर जाते. याला तासामध्ये कन्वर्ट करण्यासाठी 20 ला 18/5 ने गुणा. तर बघा, याला गुणल्यानंतर 5 1 5, 5 चौक 20 आणि 18 चौक 72, म्हणजे 72 किलोमीटर प्रति हॉर्स, म्हणजे 72 किलोमीटर प्रति घंट्याने त्या गाडीचा ताशी वेग आहे.